नमस्कार, लोकन्यायमध्ये आपलं स्वागत आहे.
सर्वात वेगवान बातम्या, लोकांच्या न्यायासाठी सदैव तत्पर.
तो म्हणजे BJP काही ठिकाणी त्यांच्या काही मित्रांबरोबर चाललेली आहे आणि काही मित्रांबरोबर चाललेली नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. काँग्रेससुद्धा ही काही ठिकाणी NCP बरोबर चाललेली आहे आणि काही ठिकाणी चाललेली नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. तीच शिवसेनेची सुद्धा अवस्था आहे. त्याच्यामुळे एक पॉलिसी अशी नाही आहे. तर ज्या महानगरपालिका आहेत त्या सर्व महानगरपालिकेच्या अध्यक्षांना आम्ही असणारं परमिशन दिलेली आहे, अधिकार दिलेला आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्तरावरती कोणाबरोबर समझोता करता येईल हा त्यांनी चाचपणी करावी आणि त्यांच्याबरोबर त्यांनी असणारा समझोता करावा. अट एकच आहे त्याच्यामध्ये, ती म्हणजे BJP बरोबर कुठल्याही परिस्थितीत त्यांनी समझोता करू नये. उबाठा सेना, एकनाथ शिंदेची सेना, शरद पवारांचं NCP, Ajit पवारांचं NCP आणि काँग्रेस यांच्याबरोबर युती केली तरी चालेल.
मुंबई.